नमस्कार मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत एका बड्डेसाठी. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल तुम्हाला. तर गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत घरामध्ये. आता सेलिब्रेट होत आहे बर्थडे. तर मंडळी, इथे मस्तपैकी रोजचे पॅटल्स आणि इथे एकदम मस्त बड्डेचे एकदम डेकोरेशन केलेले मस्त वगैरे, लाईटिंग वगैरे. हा तिचा पहिलाच बड्डे होता म्हणून खूप सारे लोक होते, म्हणून व्यवस्थित दाखवता काही आलं नाही आम्हाला, पण आम्ही आता दाखवत आहे. तर मी आता तिला गिफ्ट द्यायला गेलेली, ती खूपच चिडचिड करत होती. तिच्या सोसायटीवालेही आलेले तिकडे, त्यांचे रिलेटिव्ज आलेले. तर कदाचित तिला म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांना बघून तिला व्यवस्थित वाटत नसेल, तिला म्हणजे असं बघायची हॅबिट नसेल तिला. खूपच आवाज, खूप गर्दी, खूपच गर्दी होती, त्यामुळे ती कदाचित घाबरली असावी. मुलं खूपच इनोसंट असतात, खूप क्यूट असतात, मला तरी खूप आवडतात.
रडते.
तर आता आम्हाला इथे केक डिस्ट्रीब्यूट केलेला आहे आणि आता आम्ही सगळे दाखवत आहोत. आम्हाला इथे दिलेल्या वेफर, कचोरी आणि केक. डिलिशियस केक होता, एकदम मस्त. I like the cake very much. तर ही आहे तिची आजी आणि हे जे आज चाललेले आहेत ते आहेत आजोबा. तुम्हाला तर माहितीच आहे किती सारी लगदग असते, कुणा कुणा कुणाला देणं घेणं सगळं करायचं असतं, म्हणून मी थोडंसं दाखवते. पण बघा, ही आहे आजी, ते आहेत आजोबा.
बेबीचे पप्पा.
ते आहेत तिचे पप्पा. तर मी विसरली ना. ही आहे सानवी, हिचाच बर्थडे. ही आहे तिची मम्मी, ही आहे तिचे डॅडी.
चला पुढे चला, पुढे चला, पुढे घ्या ना, पुढे घ्या ना.
आम्ही सगळे बर्थडेला आले आहोत. Happy birthday baby.
त्याच्या एक फ्लोअर खालीच जेवणाची व्यवस्थाही केलेली होती. तर आता आपण चाललो आहे तिकडे जेवण. चला बघूया आपण काय आहे मस्तपैकी डिलिशियस खायला. तर मस्तपैकी चिकन बिर्याणी होती, कारण की होता फ्रायडे म्हणून मस्तपैकी चिकन बिर्याणी होती. काय टेस्ट होती. व्हेजिटेरियन लोकांसाठी व्हेज बिर्याणी आणि नॉन व्हेजिटेरियनसाठी नॉन व्हेज बिर्याणी एकदम मस्त. तिकडे मोठ्या टोपामधून सानवीचे काका सगळ्यांना बिर्याणी सर्व करत होते. बिर्याणीला बघूनच पटकन खायचं मन केलं.
एवढं मस्त बिर्याणी होती ना, काय सांगू तुम्हाला मी गाईज, एकदम भारी. आ हा. So guys, there is chicken biryani, chicken biryani, chicken biryani. तिकडची मील एन्जॉय करून मी फटाफट फटाफट गेली परत वर सानवीकडे. मला काढायचं होतं तिच्यासोबत पिक, पण ती खूप लागली होती आणि चिडचिड करत होती, त्यामुळे मग आम्ही तिच्यासोबत फोटो काढलाच नाही. आणि मग तिचे कपडेही चेंज केले काकींनी.
करते ना खूप ती.
इकडून सगळं एन्जॉयमेंट करून मग आम्ही परत निघालेलो आहोत परत घरी. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.